तिमिराला आभा खडकरित्या कापत कापत अवकाश सावकाशरित्या दीप्तिमान होत होतं. त्याचं प्रत्येक पाऊल आलोकने भारून पूर्वा लालिमात वदन रंगून धवल पयोधरावर अलवार रंगात चढवत होते. रंगावलीचा अस्सल नमुना अवकाश दाखवत होता. या पिंजलेल्या कापसावानी ढगात कृत्रिम विद्युत दिवे पेटून लावले काय असं भासत होतं. गुलाबी रंगातला देखणा देखावा दाखवण्याआधी निसर्ग या रंगातून प्रेमाच्या रंगाचं दान देऊन सकल चराचराला द्वेष मत्सरपेक्षा प्रेमाने राहा, माणुसकीने जगा असा संदेश देत आहे असं वाटत होतं. या फिसकरलेल्या ढगाला काय नाव सुचू या विचारातच मी गढून गेली होती. शब्दबद्ध करत स्मरणिकेत साठवत सकाळचं हे सुंदर दृश्य बटबटीत डोळे करत मी पाहत होते, मनात साठवत होते. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. चला, आता जवळजवळ 10 साडेदहा होऊन गेलेले आहे आणि माझा स्वयंपाक पण झालेला आहे. फक्त आता भाजीला म्हणजे ते तोंडी लावण्यासाठी म्हटलं आता छानपैकी आपण शिकरण बनवूया. तर भाजी काय केली मी तुम्हाला दाखवते. भाजी माझी इकडे चपात्या पण झालेल्या आहे, कावळ्यांना घास पण दिलेला आहे आणि टोमॅटो टाकून मी हे छानपैकी फ्लावरची भाजी बनवलेली आहे. म्हटलं चला आता आपण तोंडी लावण्यासाठी एक वाटी भर का आहे ना केळ्यांचं शिकरण करूया. तर चला म्हटलं आता तुम्हाला दाखवते. अगदी सोपी पद्धत आहे केळ्यांचं शिकरण. तसं तसं झालं आहे, असं झालं आहे रोज व्हिडिओ काय काय बनावं, त्याच्यापेक्षा असं वाटू राहिलं की दिवसाआड तरी टाकावा, कारण आता व्ह्यू पण येऊ राहिलेली नाही आहे. व्ह्यू आले असते तर मग ठीक आहे बुवा, 100-200 माणूस कशासाठी करतो, कारण आपण चार चार आणि 5-5 तास आपण एडिट करण्यालाच घालतो आणि त्याच्यामध्ये त्यातल्या त्यात जर व्ह्यू येत नसेल तर ती व्हिडिओ बनवायलासुद्धा बरा नाही वाटत. त्याच्यामुळं म्हटलं चला आता ठरवूया आपण उद्याचा, आज आपण टाकूया आणि दिवसाआड टाकूया, दिवसाआड किंवा 2 दिवस. चला हे बा, आता हे ना शिकरण करायला आहे ना, शिकरण करायच्या वेळेस आपण जाड जाड कापा केल्या तरी चालत, पण आता आपल्याला खायचं आहे, नुसतं चमच्याने खायचं आहे ना, तर इतकी अशी पातळ पातळ काप करून बघा, इतकी भारी लागते ना. अशा सुरीच्या साहाय्याने अगदी कागदावाने पातळ पातळ चकत्या करायच्या. आता शिकरण करताना का कुणी कुणी दही पण टाकतं बरं का, दह्याचं शिकरण. मी दही नाही टाकत, तर मी काय टाकते तुम्हाला दाखवते. तर मला असं पातळ पातळ कापामधलेच हे शिकरण खायला आवडतं. जर खायचं ठरलं तर चमच्याने वगैरे. चला आता याच्यात वाटी घेतली आहे, वाटीमध्ये मी दूध घेत आहे आणि याच्यामध्ये टाकत आहे साखर. आता ही साखर थोडीच घ्यायची, गोड असतं तर आपल्याला किती साखर आपल्या आपल्या इच्छेनुसार येते. आता हे चांगलं मिक्स करते मी. चला साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता यामध्ये टाकत आहे मी हे जे खापा केलेले आहेत हे सर्व याच्यामध्ये. बस अशा पद्धतीने हे आमच्या इकडं असं शिकरण बनवलं जातं. हे बघा, तर लहानपणापासून मी असं शिकरण खात आलेली आहे, दूध, साखर आणि केळीची काप. तर तुम्हाला ही माझ्या पद्धतीने आमच्या इकडं म्हणजे अशी करतात हे शिकरण, तुम्हाला कसं वाटलं केळीचं जरूर कमेंट करा. चला आता चला आज केळ्यांच्या शिकरणाचा बेत केलेला आहे, फ्लावरची भाजी आणि चपाती. दुपार झाली, जवळजवळ 2 वाजले आणि 2 वाजेपर्यंत मी हे गहू छानपैकी असे वाळून दिले. म्हटलं दळण दळायच्या अगोदर हे छान असे गहू वाळून द्या, म्हणजे पीठ पण कसं येतं गिरणीतून असं मस्त मौसूत राहतं आणि त्याच्यामधले जे सोंडे वगैरे असतील ते तर जातीलच आणि शिवाय ते गहू पण अगदी कडक होतील. आत्ताच 8 दिवसापूर्वी ना गहू सगळे वाळत घातले होते, हे जुने गहू खळ्यावर, आणि त्याच्यानंतर गोळा करून आम्ही गोणीमध्ये ठेवून दिले. आता आपले हे नवीन गहू जे आहे ते पण आपल्याला वापरायला काढायचे, पण हे जुने गहू पहिले संपले पाहिजे आणि कधी पण जुनंच धान्य खाल्लं पाहिजे, बरोबर की नाही. चला आता मी घेते आता हे. बरंच ऊन खाल्लंय त्यांनी. यावेळेस आपले काही उन्हाळ्यातले पापड नाहीच आहे, नाही तर एव्हाना मी तर कधीच सुरू केले असते उन्हाळ्यात पापड. आता उन्हाळ्याचे पापड आपल्याला काही करायचे नाही आहे, कारण मागच्या वर्षीचेच भरपूर पडलेले आणि यावेळेस मी काही जास्त तळणमळण पण केलं नाही, नाही तर संपले असते तर केले असते.
हे आम्ही एवढे चाळलेले एवढे चाळलेले बघा, हे काहीच नाही, फक्त गहूच निघत आहे. <laughs> खडे काहीतरी थोडेफार असते, पण सारखे ते उन्हात टाकून टाकून खूप चाळले गेले होते.
अन्नधान्याला कीड लागू नये यासाठी मी आत्ताच मला असं वाटतं 7-8 महिने झालेले एक छान Vlog बनवलेला आहे. त्यामध्ये फक्त गहूच नाही तर इतरसुद्धा जिन्नस म्हणजे तांदूळ, मठ वगैरे किंवा इतर काही गोष्टी, हरभरा डाळ यांचासुद्धा त्यामध्ये समावेश, म्हणजे हे सर्व अन्नधान्यामध्येच येतं जे आपण वर्षभर साठवतो. तर त्याविषयी मी एक छान Vlog बनवलेला आहे. तुम्हाला जर बघायचं असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जरूर बघा. आता हे जे गहू आहे आपण मागच्या वर्षी केले नव्हते, हे मी बहुतेक भरपूर व्लॉगमध्ये सांगितलेलं आहे. आणि मागच्या वर्षी आपण हरभरा केला होता, यंदा आपण हरभरा केला नाही, तर यंदा आपण गहू केले होते. तर हे गहू ऐन पावसाळ्यामध्ये कीड लागू नये यासाठी आईने काडीपेटी, काड्यापेट्यांचा बॉक्स, काड्या यांचासुद्धा वापर केला होता कोठीमध्ये. अजून मेडिकलमधून गोळ्या मिळतात त्यासुद्धा आणल्या होत्या. शिवाय कडुलिंबाचा पालासुद्धा टाकलेला होता. आणि जसा पावसाळा संपला त्यानंतर मग ऊन पडायला लागलं, त्यावेळेस आम्ही हे गहू चांगले वाळवलेले पण होते. आणि कोठीत भरायच्या अगोदरसुद्धा दोनदा तीनदा गहू छानपैकी कडकडीत उन्हामध्ये वाळवलेले होते. त्यामुळे मग हे गहू जवळजवळ आम्ही किती वर्ष, 2 वर्ष वापरतोय. आणि माझ्या निसण्यावरून तुम्हाला कळत असेल किती भरभर निसते, म्हणजे आम्ही किती वेळा हे गहू चाळले असतील आणि किती वेळा उन्हात ठेवले असेल. तर अशा पद्धतीने गव्हाची साठवणूक करताना आम्ही खूप काळजी घेतली होती, म्हणूनच अजून हे गहू सुस्थितीत आहे.
करत होते, पण याच्यात आहे रेती आहे, अगदी बारीक रेती आहे. रेती म्हणण्यापेक्षा मोरी वाटते याच्यात जास्त. मोरी कशी काय, लईच मोरी याच्यात, रेती पण नाही, मोरी.
अशी बारीक चाळण घेतली ना, पटपट पटपट. हे पण फेकून द्यायची काही गरज नाही आता, हे काय आपण खाणार नाही, चिमणे पाखरे खात आहे, बाकीचे खातात चिमणे पाखरं, पण एवढं कुठं फेकून द्या चांगलं. तसं हे निवडते. आणि आजचं वातावरण बघा, अगदी म्हणजे ढगाळ ढगाळ, किती ढगढग आहे. आणि आज कोण वार आहे? आज मंगळवार. आज सगळं पाणी भरून ठेवलं मी, कारण उद्या लाईट जाईल आणि उद्या म्हणजे रात्रीची लाईट असल्यामुळे मग लवकर लाईट जाते, त्याच्यामुळे आज सगळं पाणी भरून ठेवलं. आज आहे मंगळवार आणि आज कसला पावसाचे काही चिन्ह आहे की काय हे, बाकीचे पाऊस किती ढगाळ आहे. आज तर नुसतं ढगढगच आहे, सूर्य पण दिसत नाही नीट.
सकाळीच खूप छान असं दृश्य होतं ढगाढगांमधलं. सकाळी जर असं जर ढगढग असल्यावर लईच भारी असं सूर्यप्रकाशचे रंग असे भारी पडतात आणि छान दिसतं ते.
मग बहुतेक तेव्हा मोहरी होती वाटतं, त्याच्यामुळं मग ह्याच्यात जास्त जास्त मोहरी झाली आहे. ह्याला टाईम लागेल म्हणा. चला झालं आहे आता माझं दळण. आता हे ठेवून देतो. आता काय उन्हात ऊन पण नाही आहे आणि त्याच्यामुळं आता हे उन्हात ठेवण्यात काही अर्थच नाही आहे, कारण बाहेर आहे शिराळत. आता मगाशीच दाखवलं तुम्हाला. आता हे बांधते कशात तरी आणि उद्या याला ऊन देते. बघा आता उन्हाळ्यामध्ये खरा तर मोगरा फुलला जातो आणि आता याची कटिंग केल्यानंतर आणखीन मोगऱ्याला काय होतील, कळ्या येतील. मग कटिंग आताच करून घेते मी, कारण अजून मे महिना यायला टाईम आहे. आणि कटिंग कशी करायची तर तुम्हाला यापूर्वी सांगितलेलं झाड आहे, एक इथं आहे आणि एक तिकडे.
इथं दोन मोगऱ्याचे
आता कटिंग करायची आहे म्हटल्यानंतर आहे ना, मी डायरेक्ट इथून करणार आहे, म्हणजे फुटव्या भागातून आपल्याला कटिंग करायची आहे. ते हे पाहिजे इथून डायरेक्ट. अजून तर हा खूप मोठा व्हायचा आहे ना, म्हणजे फुलं येता येता तर किती मोठे होतील ते. आणि मग त्यांना असं फांदे इकडं तिकडं व्यवस्थित. आता दोन मोगऱ्यांची कटिंग करते आता. मोगरा तसा वेलमध्ये पण असतो बरं का, वेलमध्ये पण असतो आणि असं रोपट्यांमध्ये पण असतो. वेलमध्ये असला का तो असं वर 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 भारी चढला जातो. आता मोगऱ्यामध्ये हजार मोगरा सुद्धा असतो. हजार मोगरा म्हणजे पण तो वेगळा असतो. हजार मोगरा म्हणजे खूप फुलं राहतात त्याला, असा बुच्चाचा बुच्चा, जसा आंबाडा आपण घालतो ना अगदी तशा पद्धतीने राहतात ते फुलं. आता तुम्ही म्हणाल चांगले पान आहे कशाला काढले, तर हे पाहिजे तर कीड पण लागलेली आहे ना, तर हे किडीचे पानं सगळे काढून मस्त फुटतील. मग काय आता याला पाणी दिल्यावर आता हे फुटतील 2 महिन्यात आरामात. मग मे मध्ये तर येतं साधारण आमच्या माळांचे म्हणजे इथं तर मी तर मे मध्येच पाहिलेली फुलं, मग कधी येतात काय माहिती. चला तर आपली ही छानपैकी कटिंग करून घेतलेली आहे मी, अगदी मस्त झालेली आहे.
झाडायला सुद्धा सोपं होऊन जाईल. फांद्या होत्या तर बघा इकडच्या आता मी मस्त अशी कटिंग करून घेतलेली आहे. आपल्या चिक्कूला आहे ना कळ्या येऊ राहिलेल्या आहे. बघा मस्त अशा कळ्या आलेल्या आहे चिक्कूला. आणि तसे एक दोन आहे बरं का चिक्कू इथं. तर आता बघावं लागेल ते अजून आहेत का. बरोबर काय होतात हे पक्षी ना बरोबर खायला सुरुवात करतात. मग तेव्हा समजायचं आता चला आपले चिक्कू जे झाडाचे आहेत ते आलेली आहेत, म्हणजे पिकण्यावरच आहे. तर अजून काय एक दोन एक दोन आहे फक्त. चला आता हे मोगऱ्याचं झाड जे आहे ना त्याची कटिंग करते. आणि मला ते सीताफळाचं कटिंगसुद्धा आहे ना याची खूप व्यवस्थित करावं लागेल. आणि हे जरा विळा आहे ना, उद्या खड्डा करू. आता मी कटिंग करते, आता काय करते, झाड फुलं येतील ना आता.
झाडाला चांगली फळं येण्यासाठी किंवा अधिकाधिक फुलं येण्यासाठी झाडांची कटिंग केली जाते, हे सर्वांच्या ऐकिवात असेलच.
खूप मोठं झाड झालंय, आता काय करावं याला, खरं खालून आहे ना काटावं लागेल असं.
आता हे मोगऱ्याची कटिंग झाल्यानंतर मला सीताफळाचं सुद्धा कटिंग करायची, कारण ते जे सीताफळाचं झाड आहे ना त्याच्यावर आपल्या घरातल्या ज्या लायटिंगच्या वायरी आहे ना ते गेलेले आहे. मग त्या अधिक वर गेल्यानंतर त्या वायरीसुद्धा तुटण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं माझा पण तो विचार चालू आहे. पण त्याच्या इतक्या फांद्या जाड जाड झाल्या ना, हे काही आपल्या ज्या विळ्याने कापल्या जाणार नाही, यासाठी कुऱ्हाडच पाहावं लागणार आहे. आणि कुऱ्हाडीला असं झालं आहे की धार नाही आहे. मग आता करायचं तरी काय करायचं बघूया. आता जमलं आजच्या आज तर कापते, नाही तर मग कुऱ्हाडाला धारच लावावं लागणार आहे. आणि आता धार कुठून <laughs> त्याचा तर दगड काय आपल्याकडं उपलब्ध नाही आहे. तर मग बघूया आता काय सुचल तसं त्या पद्धतीने करूया. आता ही कटिंग मी अगदी खालून कापणार आहे आणि याच्यानंतर भरपूर पाणी देणार आहे.
चला आता छानपैकी अशी कटिंग करून टाकलेली आहे याची झाडाची, आणि ते फुटणार तर आहेच.
तर झाडांना पाणी आता हे उद्या पाणी जाईन, त्याच्यामुळं आता इकडं लावून दिलं आहे. चला, आज गार्डनमधलं बरंचसं काम झालेलं आहे, पण तरी अजून एक झाड लावायचं आहे. अक्कानी कंटाळा केला नाही तर आजच्या आज लावलं असतं.